चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईनो, आज 25 सप्टेंबर म्हणजे आता महिन्याचे आपल्याकडे फक्त 5 दिवस राहिले आणि या उर्वरित 5 दिवसामध्ये आपल्या सगळ्यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपल्याला आपलं साठा रजिस्टर नोंद झालेली आहे का हे आपल्याला चेक करायचं आहे, लसीकरण झाले का हे आपल्याला चेक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण डॅशबोर्डवर जर गेलो तर आपल्याला रोजचं जे काम आहे आपलं, म्हणजे आपले वजनं असतात बघा, आपले वजनं असतात, आपल्या गृहभेटी असतात, खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ज्या आपल्या अपूर्ण आहेत का, इथं आपण एका याच्यात क्लिक केलं का आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामुळे हे देखील आपल्याला बघून घ्यायचं. हे बघून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सध्या आपण बघतोय की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा ऑक्टोबर 2024चा फक्त एका महिन्याचा, तो पण 16 जिल्ह्यांमध्ये प्रोत्साहन भत्ता आलेला आहे आणि तो प्रोत्साहन भत्ता देखील खूप साऱ्या कमी ताईंना आलेला आहे. म्हणजे अगदी तुरळक म्हणाल तुम्ही तर अशाच ताईंना प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. अजून खूप साऱ्या ताईंचा बाकी देखील आहे. आता काहींचा येतो की नाही हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खूप साऱ्या ताई मला कमेंट करून सांगताय की ताई आपण ह्या विषयाच्या संदर्भामध्ये व्हिडिओ करावा. तर ताईंनो, मी तुम्हाला सांगते की मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या ज्या अडचणी असतात, तुमचं काम सोपं व्हावं त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून मी करत असते. परंतु मी पण एक सेविका आहे, मला देखील खूप सारे बंधनं आहेत, त्याच्यामुळे अशा काही ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यावर व्हिडिओ करणं म्हणजे थोडं कठीणच आहे. परंतु एक नक्की आहे की अन्याय होत आहे हे दिसत आहे, परंतु तरी देखील आपण आपली चूक बघावी. मला मनापासून वाटतं की आपलं कुठंतरी चुकतंय का, तर हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इथं जर पाहिलं तर आपला मासिक जो अहवाल असतो तो मासिक अहवाल आपल्याला बघता येतो. आता तुम्ही जानेवारी 2025 पासून तर ऑगस्ट 2025 पर्यंतचा चालू जो मासिक अहवाल आहे तो बघू शकता. बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्हाला वाटतं इथं सगळंच असतं, जर आपण पाहिलं तर इथं सगळंच असतं आपल्याला, बालकांचं जे पूर्वशालेय शिक्षण आहे, त्याच्यानंतर गृहभेटी आहेत, खूप साऱ्या गोष्टी असतात की जे आपल्याला मासिक अहवालामध्ये आपल्याला बघायचे असतात आणि तो खूप महत्त्वाचा असतो. आणि आपण आता ते बघायचं असेल तर कुठं जायचं हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे आपल्याला इथे स्क्रोलिंग करत जायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही फक्त जानेवारीपासूनचं बघू शकता. आणि इथं आता तुम्हाला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केलं म्हणजे तुम्हाला त्या महिन्याचा बघा, आता इथं जर तुम्ही बघितलं तर तिथे जानेवारी 2025चा डाटा हा ओपन झालेला आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक महिन्याचं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बघू शकता. परंतु माझा आजचा व्हिडिओचा मेन उद्देश असा आहे की एक नंतर वेळ गेल्यानंतर आपल्याकडनं बऱ्याचशा गोष्टी अशा राहून जातात की त्याच्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या याच्यानुसारच आपल्याला CBचे पैसे मिळणार आहेत आणि मिळत आहेत.
जर तुम्ही CBचा ऑनलाईन कार्यक्रम भरला नसेल आणि जरी तुम्ही मॅडमकडे भरून दिलं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि आपल्याला प्रोत्साहन भत्ताच्यासाठी आपल्याला आपला मानधनाच्या हिशोबाने आपल्याला खूप कमी पगार आहे आणि आपल्याला ते मिळणारे 500 रुपये देखील आपल्याकडनं जाऊ नयेत, त्याच्यामुळे तुम्ही चेक करा. आणि जर तुम्ही भरत नसाल तर आवर्जून ह्या गोष्टी पूर्ण करत चला. आपल्याला बघूनच घ्यायचं की आपलं हे काम पूर्ण आहे किंवा नाही. तर आपल्याला आपले कार्यक्रम, दोघंही कार्यक्रम झालेले आहेत किंवा नाही हे लगेच चेक करायचं. बघा ताईंनो, अशा पद्धतीनं तुमचं पेज आलेलं आहे का हे आधी चेक करा, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की आपण काम केलेलं आहे परंतु कळत नकळत ते आपल्याकडनं राहून जातं. त्याच्यामुळे आता सगळ्याच जणी 100% पोषण ट्रॅकरवर काम करत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला प्रोत्साहन भत्ता सरसगट मिळावा हे मला देखील वाटतं, कारण की पैसा कोणाला नको असतो. मुळात आपलं मानधन खूप कमी आहे आणि अशा कमी मानधनामध्ये आपल्या सगळेच कर्मचारी आपण काम करत आहोत. त्यातल्या त्यात मदतनीस ताई ह्या तर पूर्ण वेळ आपल्या सोबत असतात आणि त्यांना देखील आपल्या अर्ध मानधन आहे, तर त्यांचा जर विचार केला तर त्यांना पण संसार आहे, त्यांना पण चांगलं राहावं असं वाटतं, परंतु किती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो, त्याच्यामुळे त्यांना देखील सरसगट 8,500 आणि आपल्याला देखील सरसगट 15,000 अशा पद्धतीने आपल्याला आता दिले गेले पाहिजेत. आणि आपल्याला चतुर्थ श्रेणीने पण कमीत कमी किमान वेतन कायद्यानुसार आपल्याला सेविका मदतनीसला 25-20 अशा पद्धतीने आपलं जर मानधन झालं तर आपण सगळी कामं 100% होतील हे मला देखील वाटतं. परंतु ताई सद्यस्थितीला आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्या काही त्रुटीत का, आपलं काही काम बाकी का हे बघत चला. CB कुठल्याही परिस्थितीमध्ये भरलाच गेला पाहिजे, लसीकरण भरलंच गेलं पाहिजे, डेली ट्रॅकर भरलंच गेलं पाहिजे, त्याच्यानंतर वजनं ही भरलीच गेली पाहिजेत, गृहभेटी देखील भरलीच गेली पाहिजेत, कारण की ह्या महिन्याचं काम पुढच्या महिन्याला आपण करू शकत नाही. त्याच्यामुळे ताईंनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त मी आठवण देण्याचं काम आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जर तुम्ही अजूनही आपल्या Active अंगणवाडी ह्या परिवाराला जॉईन झाला नसाल आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती हवी असेल आणि तुम्ही जर नवीन सेविका असाल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. Active अंगणवाडी चॅनलवर तुम्हाला अहवाल मिळतील, Active अंगणवाडी चॅनलवर तुम्हाला वार्षिक अहवाल मिळेल, तुम्हाला सगळ्या प्रकारचे रजिस्टर मिळतील, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे व्हिडिओज मिळतील, तुम्हाला कृतीयुक्त गीतं हवी असतील ते देखील चॅनलवर आहेत, तुम्हाला जर आकारयुक्त अभ्यासक्रम घ्यायचा असेल तर तो देखील चॅनलवर आहे. फक्त ताईंनो आपल्या चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचं काम सोपं होईल. एवढंच काम Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. आणि काही ताईंनो काही गोष्टींच्या बाबतीमध्ये मी देखील सेविका असल्यामुळे मला बंधनं आहेत, तेवढं तुम्ही समजून घ्यावं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.